रामटेक पवनी वन परिक्षेत्रातील मोगरकसा जंगल पुन्हा चर्चेत आले आहे. पंचवीस मार्च रोजी सायंकाळच्या सफारी दरम्यान पर्यटकांना दुर्मिळ काळ्या बिबट्याचे दर्शन झाले. एका पर्यटकाच्या कॅमेऱ्यात हा दुर्मिळ बिबट्या कैद झाला असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यापूर्वीही मोगरकसा जंगलात दोन महिन्यापूर्वी काळा बिबट्या दिसला होता. त्यानंतर तो पुन्हा दिसेल का याची उत्सुकता होती. अखेर पंचवीस मार्च रोजी तो पुन्हा सफारीत आढळला. काळा बिबट्या हा अत्यंत दुर्मिळ प्राणी असून त्याला जंगलाचा भूत असेही म्हटले जाते. सोळा चौरस किलोमीटर मध्ये पसरलेल्या या जंगलात वाघ, बिबटे, अस्वल, हरिण, सांबार, जंगली कुत्रे यासारखे वन्य प्राणी आढळतात. यामुळे जंगल सफारी अधिक रोमांचक होते. वन विभागाने इथे इको टुरिझम कॉम्प्लेक्स विकसित करण्याचे काम हाती घेतले आहे. तसेच सालई ते बावनथडी हा तीस किलोमीटरचा जंगल सफारी मार्ग विकसित केला जात आहे. काळा बिबट्या दिसल्यानंतर पर्यटकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला असून जंगल सफारीसाठी बुकिंगची मागणी वाढली आहे. maharashtra T V twenty four करिता अजय मेहरगुळे, रामटेक.